मंडळींनो, नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. अशातच आता नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते. कारण प्रत्येक प्रांतानुसार makar sankrant या सणाला विविध नावाने ओळखले जाते. अशातच makar sankrant या सणाच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा करतात. अशातच यंदाच्या वर्षी भोगीचा हा सण 13 जानेवारीला आहे, तर makar sankrant हा सण 15 जानेवारीला आहे. या दिवशी उपभोगाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. तर आता आपण या सणाचं महत्त्व काय आहे हे जाणून घेऊयात. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करण्यात येणाऱ्या सणाला bhogi असं म्हणतात. bhogi शब्दाचा शब्दशः अर्थ आहे आनंद घेणारा आणि उपभोगणारा. कारण या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो. कारण bhogi हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. तसेच भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची देखील आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली जाते अशी मान्यता आहे. तसेच ती पिकं वर्षानुवर्षे पुढे देखील पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी इंद्रदेवाने केली होती. तसेच या दिवशी इतर काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती देखील दिली जाते. पूर्वी मालक वर्ग आपल्या या दिवशी कर्मचाऱ्यांना काही वस्तू भेट म्हणूनही देत असतात. तसेच शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. त्यामुळे या काळात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात. या पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास सज्ज होतात. तसेच महाराष्ट्रात एक म्हण देखील प्रचलित आहे, ती म्हणजे जो न खाई bhogi तो सदा रोगी. या म्हणीमुळे लक्षात येईल की भाजी आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. मकर संक्रांतीच्या आधीच्या दिवशी घेवडा, हरभरा, तुरीच्या शेंगा, लाल गाजर, मुळा, पावटे या भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते. तसंच या भाजीबरोबर तीळ लावून बाजरीची भाकरी खाल्ली जाते. बाजरी ही उष्ण असल्याने ती शरीर उष्ण ठेवण्यास मदत करते. तर तुम्हीही यंदाच्या bhogi या सणाला नक्की भाजी करा आणि त्याचा आस्वाद घ्या. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.